आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
राज्यातील ई डब्ल्यू एस आणि एस ई बी सी आणि ओबीसी विद्यार्थिनींसाठी राज्य सरकारनं एक मोठा निर्णय जाहीर केला आहे. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग तसेच इतर मागास प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कात पन्नास टक्क्यांऐवजी आता शंभर टक्के शिक्षण शुल्क प्रतिपूर्तीला मंजुरी दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक सुरू आहे. अर्थसंकल्पातल्या घोषणांच्या अंमलबजावणीसाठी एकोणीस महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात येण्याची शक्यता आहे. यामध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देणं, शिक्षण सेवकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय, काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान, नवीन पर्यटन धोरणांसह इतर अनेक विषय कॅबिनेट बैठकीत येणार आहेत. तसेच काजू उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याचा निर्णय, याचबरोबर नवीन पर्यटन धोरणांसह इतर अनेक विषय कॅबिनेट बैठकीमध्ये येणार आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.